नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. विद्येचं माहेरघर असलेलं Pune गेल्या काही दिवसांपासून गाजतंय ते अगदी वेगळ्याच मुद्द्यांसाठी. Pune म्हणजे विद्येचं माहेरघर म्हणायचं की नशेचा अड्डा असा प्रश्न उपस्थित झालाय. गेल्या महिन्यातच घडलेलं पोर्शे अपघात प्रकरण अगदी ताजं असताना आता समाज माध्यमात एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. शिक्षणाच्या माहेरघरामध्ये ड्रग्सचं रॅकेट थांबता थांबत नाहीये. ललित पाटील प्रकरणात ड्रग्ज केस संदर्भात मोठ्या कारवाया होऊन सुद्धा पुण्यामध्ये ड्रग्ज अगदी सहजपणे उपलब्ध होत असल्याचं यावरून समोर येत आहे. पुण्यातल्या फर्ग्युसन रोडवरचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुण्यासह संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. पुण्यातील एफ सी रोडवरील एल थ्री हॉटेलमध्ये तरुणांची ड्रग्जची नशा करतानाची व्हिडिओ आता व्हायरल झाल्याने ही खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आता नऊ जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे. काय घडलंय पुण्यामध्ये पाहुयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर रविवारी पुण्यामधल्या एका हॉटेलमधला एक व्हिडिओ समोर आला ज्यामध्ये दोन मुलं ड्रग्ज घेत होती आणि त्यानंतर सोमवारी काही मुलींचा सुद्धा व्हिडिओ समोर आलेला आहे. पुण्यातील आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्हिडिओ आपण बघतो, ही ताजी अपडेट आहे याच्यामधली. या व्हिडिओमध्ये एका वॉशरूममध्ये दोन तरुणी ड्रग्जचं सेवन करत होत्या आणि पुण्यातील हे पुण्यातील हॉटेल आणि रेस्टॉरंट असल्याचा दावा करण्यात येतोय. दरम्यान या व्हिडिओ संदर्भात तपास आता अधिक सुरू आहे. मात्र या व्हिडिओमध्ये नक्की काय घडतंय आपण पाहूयात.
चलो, बताया था ना, चलो बाहर आओ, जल्दी आओ.
तो आ रही हूँ ना दीदी, वीडियो क्या लेके क्या करोगे आप?
चलो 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 चलो. ऐसा रहते क्या पल मैंने बताया था ना आपको.
दीदी चिल्लाना बंद करो, मैं आ रही हूँ बाहर.
हाँ प्लीज चलो बाहर, जल्दी चलो बाहर, दोनों भी चलो.
अरे दीदी, वीडियो तो लेना बंद कीजिए.
बंद करो.
क्यों बंद करूं मैं? क्यों बंद करूं? पल चलो बाहर, प्लीज रिक्वेस्ट.
टू मिनट्स आ रहे ना, कहीं यहाँ से तो भाग नहीं रहे ना.
नहीं नहीं, चलो प्लीज.
दीदी, ऐसा नहीं करना, आप पहले वीडियो बंद कीजिए. बंद करो, मैं आऊंगी नहीं.
नहीं,
हाँ, आएंगे बाहर.
तेरे को बताया था ना मैंने. एक ओनरला बोलो, ओनरला बोलो, जा ओनरला बोलो. पण मत लो, पल पल.
She's shouting like hell.
तर काल समोर आलेल्या व्हिडिओ नंतर हा मुलींचा व्हिडिओ पुन्हा एकदा समोर आलेला आहे. दरम्यान रविवारी फर्ग्युसन रोडवरच्या एल थ्री या पबमधील तीन मुलं स्वच्छतागृहामध्ये ड्रग्सचं सेवन करताना आणि लेट नाईट पार्टी करताना दिसून आले. Pune एल थ्री बार प्रकरणी आरोपींना आता एकोणतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या आठ आरोपींना एकोणतीस जूनपर्यंत कोठडी सुनावण्यात आली असून सत्र न्यायालयाने ही शिक्षा सुनावली आहे. दरम्यान युवकांकडील हे ड्रग्ज हे मेफेड्रॉन असल्याचं प्राथमिक माहितीतून माहितीतून समोर आलेलं आहे. दरम्यान विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात ड्रग्ज विक्रेत्यांचा सुळसुळाट झालेला दिसतोय. पुण्यामध्ये मागील काही दिवसांपासून ड्रग्ज रॅकेट समोर येत आहेत. यामध्ये आता तरुणाईची जास्त गर्दी असणाऱ्या एफ सी रोडवर ड्रग्ज घेत असल्याचं समोर आलंय आणि याचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाला. पुण्यातील एफ सी रोडवर लिक्विड लेजर आणि लाउंज या नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्ज घेतल्याचं समोर आलंय आणि हा व्हिडिओ मोहम्मद या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. दरम्यान हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांकडून तातडीने कारवाई करण्यात आली. या संदर्भात पोलीस उपायुक्त संदीप गिर काय सांगतात पाहूयात.
काल ड्रग्ज सापडल्याचा व्हिडिओ झालेला व्हायरल झाल्यानंतर आता पुण्यातील एफ सी रोडवरील असलेलं.
तर हा ड्रग्जचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून तातडीने या संदर्भात कारवाई करण्यात आली. या संदर्भात पोलीस उपायुक्त संदीप गिर काय सांगतात ऐकूयात.
जे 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 व्हिडिओ आपल्याला त्यामध्ये दिसते, व्हिडिओचा पार्ट म्हणून दिसते, त्याबद्दल ते इन्व्हेस्टिगेशन सध्या चालू आहे. हे जे लोकांना आता अटक करण्यात आलेलं आहे त्या लोकांकडून तीच विचारपूस चालू आहे की नेमके ते व्हिडिओमध्ये दिसणारे माणूस कोण आहे, त्याचे आम्ही लीडमध्ये आहोत आणि जसाही तो आमच्या ताब्यात आले त्याच्याकडून अधिक विचारपूस करून असा असे प्रकारचे जे काही पुरावे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले आहे, त्या ठिकाणी आम्ही पंचनामा केला होता, त्यांना पण सुद्धा आम्ही सील करून सीए तपासणीसाठी पाठविणार आहे.
तर हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता पोलिसांनी एल थ्री हॉटेलमधील दोन कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं. त्यामध्ये हॉटेलचा मॅनेजर आणि एका कर्मचाऱ्याचा समावेश आहे. संबंधित प्रकारचे व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह राजपूत घटनास्थळी तातडीने पोहोचले. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर घटनास्थळी पोहोचले. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेचे वरिष्ठ अधिकारी देखील घटनास्थळी पोहोचले आणि Pune पोलीस तसंच गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात कारवाई करण्यात आली आणि हा एल थ्री पब बंद करण्यात आला, त्याला सील लावण्यात आलं. राज्य उत्पादन शुल्क विभागाने हे पब आता सील केलंय. या संदर्भातला आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
काल ड्रग्ज सापडल्याचा व्हिडिओ झालेला व्हायरल झाल्यानंतर आता पुण्यातील एफ सी रोडवरील असलेलं L three lounge and bar पबवरती जे आहे ते राज्य उत्पादन शुल्क आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळते. अगदी हे संपूर्ण हॉटेलची एंट्री जी आहे ती आता सीलबंद करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता हे पब आहे जो बंद ठेवण्याचा निर्णय या सगळ्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे जो व्हिडिओ काल व्हायरल झाला ज्यामध्ये दोन युवक जे आहेत ते ड्रग्ज ओढताना याच पबमध्ये जे आहेत ते आढळलेले होते. त्याचबरोबर सायंकाळच्या सुमारास सुरू झालेली ही शनिवारी रात्रीची पार्टी अगदी पहाटेपर्यंत, रविवारी पहाटेपर्यंत चालली आणि त्यामध्ये अनेक तरुणाई जी आहे ती दारूच्या नशेमध्ये धूत पडलेली पाहायला मिळाली आणि त्यानंतर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो या सगळ्या यंत्रणेवरती व्यक्त झालेला होता. पोलीस अधिकारी असतील, एक्साईजचे ऑफिसर असतील यांनी काल रात्री उशिरापर्यंत जे आहे ते तब्बल आठ जणांना जे आहे ते यामध्ये ताब्यात घेतलेलं आहे. पबचे चालक असतील, मालक असतील, मॅनेजर असतील या सगळ्यांवरती जी आहे ती कारवाई केलेली आहे. परंतु आपण जर आता सध्या पाहिलं तर हे सगळं मटेरियल जे आहे, फ्रीज असतील ज्यामध्ये अनेकदा बिअर ठेवल्या जातात, त्या सगळ्या वस्तू बाहेर आणून ठेवलेल्या आहेत. तर सिगरेटच्या बॉक्सेसचे गठ्ठे देखील मोठ्या प्रमाणात जे आहेत ते आतमधून बाहेर काढलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून सातत्याने उपस्थित होत असताना अशा प्रकारचा बार जो आहे, अशा प्रकारचा पब जो आहे तो सापडतो आणि त्याच्यामध्ये सर्रास ड्रग्सची विक्री केली जाते आणि या सगळ्या खळबळजनक घटनेनंतर जे आहे ते आता प्रशासन मात्र सतर्क झालेलं पाहायला मिळते आणि त्यामुळेच अशा प्रकारे सीलबंद करत या पबवरती जे आहे ते आता कारवाई केली असल्याचं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
तर या प्रकरणात आता पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. Pune पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. तात्काळ प्राथमिक कारवाई न करता पोलीस उपायुक्त संदीप गिल यांनी दोन अंमलदारांचं निलंबन केलं होतं आणि त्यामुळे आता एकूण चार पोलिसांचं निलंबन झालेलं आहे. या व्हिडिओमुळे एकूण चार पोलिसांचं निलंबन झालंय. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गुन्हा पोलीस निरीक्षक अनिल माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील यांचं निलंबन करण्यात आलंय. त्यांच्यासह दोन पोलीस अंमलदार यांचं देखील निलंबन झालंय.
सोबतच पब चालक मालक संतोष विठ्ठल कामठे आणि सचिन विठ्ठल कामठे, उत्कर्ष कालिदास देशमाने, योगेंद्र गिरासे, देवी माहेश्वरी, अक्षय दत्तात्रय कामठे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून शिवाजीनगर पोलिसांनी पबमधील डीव्हीआर, साऊंड, लाईट, टीव्ही हे सगळं ताब्यात घेतलेलं आहे पुढील चौकशीसाठी. दरम्यान हे सगळं सुरू असताना राजकीय आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुद्धा रंगलं होतं. पाहुयात राजकीय वर्तुळात या संदर्भात काय प्रतिक्रिया उमटल्या आहेत.
खरं म्हणजे ड्रग जिकडे सापडेल त्याच्यावर कठोर कारवाई पोलीस करतील आणि त्याच्या मेन जे पेडलर असतील, मेन जो सप्लायर असेल तिथपर्यंत पोलीस जातील आणि त्यांना बिलकुल सोडणार नाही. आणि ड्रग मुक्त मुंबई जसं आपण मुंबईमध्ये करतोय तसं ड्रग मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, अशा प्रकारची सरकारची भूमिका.
Pune शहरात चाललंय काय ही परिस्थिती सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये. आज गेली वर्षभर मी विधानसभेचा लोकप्रतिनिधी झाल्यापासून मी सातत्यानं बोलतो की Pune शहरामध्ये उडता पंजाब व्हायची वेळ आली आणि प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार पुण्यामध्ये अंमली पदार्थामध्ये होतात. याच्यामध्ये अनेक अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप आहे आणि पाकिट संस्कृती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत ह्या Pune शहरामध्ये मिळणारा अंमली पदार्थ हा थांबणार नाही.
ड्रग्जच्या विषयावर सातत्याने गेली आठ ते नऊ महिने मी माझी भूमिका मांडत आहे, परंतु या महाराष्ट्राची लेक म्हणून, बहीण म्हणून, शिक्षिका म्हणून अंमली पदार्थांच्या विळख्यात इथली तरुणाई अडकायला नको म्हणून जेव्हा आम्ही भूमिका मांडतो त्या त्या वेळेला एक्साईज मिनिस्टर शंभूराजे देसाई सत्तेच्या बळावर आमचा आवाज बंद करण्याची भाषा करतात.
की आजची घटना सुद्धा तितकीच सिरियस आहे आणि प्रशासन त्याची दखल घेईल, ज्या पबमध्ये चाललंय त्याच्यावर कारवाई करेल. आणि जो एक कॅम्पेन चालला होता की सगळ्या पबचे इथे लायसन्स चेक करा, त्यांची एक नियमावली तयार करा, ते सगळं अधिक सिरियसली, अधिक स्पीडीली होईल.
गेल्या तीन महिन्याचा जर आलेख पाहिला तर अनेक ड्रग्सच्या ठिकाणी छापे टाकलेले आहेत. जे लोक ड्रग्स सप्लाय करतात, पहिलं सेंटर त्यांनी पंजाबला केलं होतं, दुसरं सेंटर आता महाराष्ट्राला करायच्या म-, मनस्थितीत ते आहेत. म्हणून त्यांच्यावर कारवाई हे सरकार कडकपणे करायला सुरुवात केलेली किंवा करतंय. त्याला खऱ्या अर्थानं एक वेगळा महाराष्ट्र ज्यांना घडवायचा आहे त्यांच्या मनसुबे कधी पूर्ण होणार नाही आणि हे ड्रग्स माफिया लवकरच तुम्हाला सर्वजण जेलमध्ये असलेले पाहायला मिळतील.
या प्रकरणामध्ये जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्याचं फॉरेन्सिक विभागामार्फत पोलिसांच्या तपासणी होणं गरजेचं आहे. म्हणजे तो व्हिडिओ नेमका कुठला आहे आणि त्या नेमकं लोकेशन काय आहे हे सगळं तपासण्याची यंत्रणा पोलिसांच्याकडे आहे. तर आम्ही पोलिसांच्या तिथल्या आयुक्तांना सुद्धा या ठिकाणी विनंती आमच्या विभागामार्फत करणार आहे की आम्हाला फॉरेन्सिकचा रिपोर्ट सुद्धा त्या व्हिडिओचा उपलब्ध करून द्या.
तर डीजेचा दणदणाट, बेधुंद तरुणाई आणि एल थ्री बार मधली आणखीन काही व्हिडिओ सध्या समोर आले. ज्या पार्टीमधला हा व्हिडिओ आहे त्याच पार्टीतले हे व्हिडिओ आहे. साधारण पहाटे चार वाजेपर्यंत ही पार्टी चालली होती. या पार्टीतले आणखीन व्हिडिओ समोर आले. रविवारी पहाटे चार पर्यंत ही पार्टी सुरू होती आणि चाळीस ते पन्नास जणांची पुण्यातली एफ सी रोडवर असलेल्या एल थ्री बारमध्ये या पार्टीचे व्हिडिओ समोर आलेत. हातात मद्याचे ग्लास, डीजेचा मोठा दणदणाट आणि तरुणाईकडून सुरू होता या बारमध्ये जल्लोष, अशी चित्र पुण्यातली. दरम्यान पुण्याची ओळख आता बदलत चाललेली, याच्या मागे नक्की कारणं काय आहेत, ड्रग्सच्या विळख्यात का अडकतंय Pune, या संदर्भात आढावा घेतलेल्या आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी पाहूयात.
मागील काही दिवसांपासून हजारो कोटी रुपयांचे ड्रग्ज Pune शहरामध्ये Pune पोलीस आयुक्तांनी पकडलेलं पाहायला मिळालं. परंतु इतक्या हजारो कोटी रुपयांचे ड्रग्ज पकडून देखील, अनेकांवरती कारवाया करून देखील कोणत्याही प्रकारचा फरक जो आहे तो या ड्रग्ज माफियांवरती पडत नसल्याचं समोर आलेलं आहे. यासाठी अनेक वेगवेगळी कारणं जी आहेत ती सांगितली जात आहेत. मुळात शहरामध्ये ड्रग्ज का वाढतंय, शहरातील तरुणाई ड्रग्जच्या पाठीमागे का पळतीये, याची कारणं जर पाहायला गेली तर सोशल मीडियाच्या माध्यमातून पब संस्कृती जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये उफाळलेली पाहायला मिळते आणि त्यालाच हे अनेक तरुण जे आहेत ते बळी पडताना पाहायला मिळत आहेत. हा ड्रग्ज घेणारा एक सर्वसामान्य किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातील तरुणाई यामध्ये फारशी दिसत नाही, परंतु या ड्रग्जची किंमत दोन ते तीन हजार रुपये प्रति ग्रॅम पर्यंत जात असल्यामुळे हे ड्रग्ज सर्वसामान्य मुलांपर्यंत देखील आता पोहोचायला जे आहे ते सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. काही कालावधीपूर्वी कोकेन असेल, एम डी असेल, याच्या महागाई जी आहे, याची किमती जी आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये होत्या, त्यामुळे त्या मध्यमवर्गीय लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या. उच्चवर्गीय लोकच फक्त अशा प्रकारच्या नशामध्ये अडकायचे. परंतु आता दोन तीन हजार रुपयांमध्ये जर का एक दोन ग्रॅम जे आहे ते मेफेड्रॉन सारखं ड्रग्ज मिळत असेल तर ते निश्चितचपणाने मध्यमवर्गीय कुटुंबासाठी दारामध्ये धोक्याची घंटा ठोठवणारं असलेलं पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
तर गेल्या दहा वर्षामध्ये पुण्यातील विकासामध्ये विकासाच्या कामाबरोबरच पुण्यातील जीवनशैलीमध्ये मोठ्या प्रमाणात फरक दिसून येतोय. पुण्याची ओळख ही सांस्कृतिक राजधानी बरोबरच I T hub म्हणून देखील करण्यात येऊ लागली. त्यामुळे साहजिकच पुण्याची बदलती जीवनशैली दिसायला लागली. पुण्यामध्ये बाहेरून आलेल्यांचं प्रमाण वाढलंय. शिक्षण आणि कामानिमित्त अनेक तरुण तरुणी पुण्यात येतात, त्यांच्या घरचे सोबत नसतात, त्यांना स्वातंत्र्य मिळतं आणि या अंमली पदार्थांच्या विळख्यात ते सापडतात. गेल्या अनेक वर्षांमध्ये पुण्यामध्ये राहणाऱ्या श्रीमंत लोकांमध्येही लक्षणीय वाढ झाली आहे. यासोबतच गुन्हेगारी नोंद असलेल्या लोकांची सुद्धा सातत्याने वाढ होते.
दोन हजार एकोणीसची आकडेवारी बघितली तर सोळा टक्के पुण्यातील लोक हे करोडपती होते, तर दोन हजार चौदाच्या सर्वेक्षणानुसार सत्तावीस टक्के लोक करोडपती होते, कोट्याधीश होते. आणि गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजेच पंधरा वर्षांच्या आसपास ही संख्या दुप्पट झाली आणि आता एकतीस टक्के इतकी झालेली आहे. त्यामुळे साहजिकच त्यांच्या मुलांना अगदी सहजपणे पैसा मिळतो आणि हे असे छंद जोपासण्यासाठी मुलांकडे मुबलक पैसा उपलब्ध असतो. त्यामुळे या सर्व प्रकरणाला कुठेतरी पालकही जबाबदार असल्याचं वारंवार सांगण्यात येतंय. तर पुण्यामध्ये बाहेरून लोक का आलेले आहेत आणि त्यांचा कसा परिणाम झालेला आहे या संदर्भातला अधिक तपशील पाहूयात. तर पुण्याच्या उपनगरात अचानक नवा रोजगार तयार झाला I T hub, B P O यांच्या माध्यमातून. तर I T आणि बीपीओ क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी मोठ्या संख्येने अमराठी किंवा पुण्याच्या बाहेरचे लोक पुण्यात आले. I T आणि बीपीओतला पगार हा गलेलठ्ठ म्हणजेच कमी वयामध्ये भरपूर उत्पन्न. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्याने पार्टी संस्कृती वाढली. घरापासून लांब राहणारी तरुणाई खेळता पैसा आणि मौज मजेची साधनं ही ड्रग्ज व्यवसायाला अत्यंत पोषक ठरली. तर बाहेरच्यांनी पुण्यामध्ये येण्यामुळे पुण्याला कसा फरक पडलेला आहे, पुण्यामध्ये कशा पद्धतीने वाईट गोष्टी आलेल्या आहेत या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
मागील काही वर्षांपासून I T कंपन्या आणि औद्योगिकरण वाढल्यामुळे Pune शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देशभरातून आणि जगभरातून येणाऱ्यांची संख्या वाढली. शिक्षणासाठी येणाऱ्यांची देखील मोठ्या संख्येने परदेशातून आणि राज्यभरातून कानाकोपऱ्यातून येणाऱ्यांची संख्या वाढली आणि यामुळेच या ड्रग्सचं जाळं Pune शहरामध्ये फोफावल्याची माहिती सध्या समोर येते. गेल्या काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती आणि अनेक सिनेमामध्ये पब संस्कृतीचं उदात्तीकरण केलं गेलं. हा देखील एक मोठा फॅक्टर ड्रग्सचं जाळं वाढल्या याच्यामध्ये गिनला जातोय. त्याचबरोबर अनेक ठिकाणी अनेक वेळा पहिल्यांदा ट्राय करायचं म्हणून ड्रग्ज जो आहे तो सेवन केला जातो, परंतु या ड्रग्सचं सेवन केल्यानंतर त्याची सवय लागते आणि वेळीच समुपदेशनासाठी असणारा पर्याय मिळत नाही. त्यामुळे ही संपूर्ण तरुणाई जी आहे ती सध्या ड्रग्सच्या जाळ्यामध्ये अडकलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर Pune शहराच्या आजूबाजूच्या गावालगत कारखाने असलेल्या त्या ठिकाणी जे आहे त्या ड्रग्सची तयारी देखील केली जाते, ड्रग्स बनवलं देखील जातं आणि त्याची विक्री देखील त्याच ठिकाणाहून केली देखील जाते. त्यामुळे शहरालगत हे ड्रग्स तयार होत असल्यामुळे त्याची किंमत कमी होते आणि ड्रग्स मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये पसरवलं जातं. ही काही प्रमुख कारणे Pune शहराला ड्रग्सचा विळखा घालताना पाहायला मिळत आहेत.
तर समाज माध्यमातून, सिनेमांमधून, ओ टी टी प्लॅटफॉर्मवरनं या पब संस्कृतीचं उदात्तीकरण होतंय आणि त्यामुळे तरुणांना याविषयी अत्यंत आकर्षण निर्माण झालंय. पुण्यासारख्या शहरामध्ये अगदी आजूबाजूच्या कारखान्यातच ड्रग्ज अगदी सहजरित्या तयार होतात, उपलब्ध होतात आणि परवडेल अशा दरात विक्रीही केली जाते. पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षणासाठी बाहेरून मुलं येतात, नोकरीसाठी बाहेरून मुलं येतात आणि घरा घरच्यांपासून लांब असल्यामुळे त्यांच्यावर कोणतंही बंधन नसतं आणि अशा आमिषांना ते बळी पडतात. बऱ्याचदा मित्र करतो, मैत्रीण करते म्हणून आपणही एकदा केलं म्हणून काय झालं ड्रग्ज असं करतात आणि त्यानंतर त्याची वारंवार सवय लागते आणि ड्रग्जची नशा वाढू लागते आणि वेळीच समुपदेशन न मिळाल्यामुळे हे तरुण या विळख्यामध्ये आणखीन खोल जातात. दरम्यान काही गर्भश्रीमंत पालकांचं मुलांकडे अजिबात लक्ष नसतं आणि अशी मुलं हमखास वाया जातात आणि अगदी शाळेच्या वयापासूनच मुलं ड्रग्ज घ्यायला लागतात आणि असे अनेक उदाहरणं डोळ्यांसमोर आहेत. दरम्यान इतक्या लहान वयापासून ड्रग्ज घेण्यामुळे शरीरावर अतिशय दीर्घकालीन असे परिणाम होतात. काय परिणाम होतात जाणून घेऊयात.
नशिली औषधं किंवा ड्रग ॲब्यूज यांचा लहान मुलांवर, विशेषतः किशोरवयीन मुलांवर खूप मोठा मोठे दुष्परिणाम होत असतात. यामध्ये शारीरिक, मानसिक आणि सामाजिक परिणाम सर्वात महत्त्वाचे असतात. आपण जर पाहिलं तर शारीरिक परिणामांमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे श्वसनविकार. यांना वरचेवर अनेक प्रकारचे श्वसनविकार होऊ शकत असतात. अस्थमा, सी ओ पी डी अशा प्रकारच्या आजारांमध्ये हे निश्चितच यांना त्रास होत असतो. पण महत्त्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा हृदयावर परिणाम होत असतो. हृदयविकार किंवा रक्तदाब अशा प्रकारचे त्रास त्यांना होऊ शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचा मज्जासंस्थेवर होणारा परिणाम. मज्जासंस्थेवर जे परिणाम होतात त्यामध्ये या मुलांची जी नैतिक प्रवृत्ती असते, काय चांगलं काय वाईट हे समजून घेण्याची प्रवृत्ती कमी होते. मानसिक आजारांचा जर आपण विचार केला तर या मानसिक परिणामांमध्ये चिंता, नैराश्य, वर्तन विकृती, गैरवर्तन त्यांच्याकडून घडत असतं. या वर्तन विकृतीमध्ये शाळा कॉलेजात जाणाऱ्या ही मुलं शाळा कॉलेज बुडवतात. त्याच्यामध्ये त्यांचं पुन्हा पुन्हा ॲब्सेंटिझम खूप वाढतो आणि त्यामुळं अभ्यासाकडे एक प्रकारचं दुर्लक्ष निश्चितच होत राहतं आणि ही मुलं नापास होण्याची शक्यता असते. आणि मोठ्या प्रमाणात या मुलांमध्ये जवळजवळ ऐंशी टक्के मुलं ही शाळा किंवा कॉलेजमध्ये सोडून देतात, आपलं शिक्षणमध्येच थांबवू शकतात.
दरम्यान गेल्या दोन वर्षामध्ये पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विरोधात कारवाया झाल्या, मात्र इतक्या कारवाया होऊन सुद्धा हे ड्रग्ज काही थांबायचं नाव घेत नाहीये. गेल्या दोन वर्षात कशा पद्धतीने कारवाया झालेल्या आहेत यावरही आपण एक नजर टाकूयात. नोव्हेंबर दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान एकशे पंचावन्न गुन्हे ड्रग्ज संदर्भात नोंदवण्यात आले.
एक नोव्हेंबर दोन हजार बावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान दोनशे पंधरा आरोपींना अटक करण्यात आली. सतरा कोटी चौऱ्याऐंशी लाख सेहेचाळीस हजार दोनशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल या कारवायांमध्ये जप्त करण्यात आला. एकूण दोनशे पंधरा आरोपींमध्ये एकशे नव्वद पुरुष, पंधरा महिला तर दहा परदेशी नागरिक होते. दोन हजार चोवीस मार्च महिन्यापर्यंत तीन हजार सहाशे चौऱ्याहत्तर कोटींचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. मार्च दोन हजार चोवीस मध्ये करकुंभ येथील कारखान्यातून आंतरराष्ट्रीय पातळीवरचं ड्रग्ज रॅकेट उघड झालं. यावेळेस तीन हजार सहाशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचे तब्बल एक हजार आठशे छत्तीस किलो मेफेड्रॉन जप्त करण्यात आलं. दरम्यान पुण्यामध्ये ड्रग्ज संदर्भात वारंवार गोष्टी समोर येत असताना सुद्धा प्रशासन कशा पद्धतीने या सर्व गोष्टी हाताळतंय, पोलिसांकडून कशा पद्धतीने कारवाई होतीये की पोलिसांकडून कानाडोळा होतो, या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
मागील काही महिन्यांपासून जवळपास चार हजार कोटी रुपयांचे ड्रग्ज Pune पोलिसांनी जप्त केलेत. देशाच्या इतिहासामध्ये स्थानिक पोलिसांकडून केली जाणारी सर्वाधिक मोठी कारवाई Pune पोलिसांनी या ड्रग्ज माफियांच्या विरोधामध्ये केली असल्याचं पाहायला मिळालं. परंतु तरी देखील या ड्रग्जचा विळखा पुण्याला काही सुटता सुटत नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी सर्रासपणे पबमध्ये ड्रग्जची विक्री होते, अनेक ठिकाणी पबमध्ये सर्रास ठिकाणी ड्रग्जचे सेवन अनेक तरुणांकडून केलं जातं आणि याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध केले जातात आणि त्यानंतर Pune पोलिसांना जाग येते आणि पुन्हा त्यांच्याकडून कारवाई केली जाते. परंतु याचा शेवट नेमका कधी होणार, कसा होणार आणि कोण करणार हा प्रश्न मात्र निरुत्तरित राहिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे पुणेकरांची या सगळ्या ड्रग्जच्या विळख्यातून नेमकी सुटका कोण करणार? राजकीय आरोप प्रत्यारोप दोन्ही बाजूनी सुरू आहेत, परंतु पुणेकरांना ड्रग्जचा लागलेला विळखा नेमका कधी संपणार आणि कोण संपवणार हा प्रश्न मात्र निरुत्तरित राहतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.
तर या सगळ्यामध्ये पालकांची भूमिका सुद्धा महत्त्वाची ठरते. गडगंज श्रीमंत असलेले पालक आपल्या मुलांना वाटेल तसा पैसा उधळायला देतात आणि त्यानंतर अशा पार्ट्या आणि यांच्यामधून मिळणारी आमी आमिष यावर हे मुलं हे बिघडतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यावर मोठे परिणाम होत झाल्याचंही आपण बघायला मिळतो. दरम्यान एकदा ड्रग्जची लत लागली, एकदा ड्रग्ज घेणं सुरू केलं की त्याच्यापासून कशा पद्धतीने पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना सोडवलं पाहिजे या संदर्भात आरोग्य विश्लेषक डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी मार्गदर्शन केलं, ऐकूयात.
लहान मुलं किंवा किशोरवयीन मुलं जर ड्रग्जमध्ये किंवा नशिल्या औषधांच्या व्यसनामध्ये गुंतली असतील तर त्याचे जे धोके आहेत, परिणाम आहेत, हे पालकांना सर्वात माहिती पाहिजे आणि त्यांना वाचवण्याची जी पहिली पायरी असते ती पालकांकडूनच होत असतात. पालकांनी अगदी मुलं थोडीशी लहान असल्यापासून, त्यांना थोडीशी समज यायला लागल्यापासूनच व्यसनं, त्याचे परिणाम, त्याच्यात त्याचे धोके याचं सतत या मुलांना एक प्रकारचं काउन्सिलिंग म्हणा किंवा सतत त्याच्याबद्दल सांगत राहिलं पाहिजे. या समाजातली जी वाईट घटना घडतात त्यामागच्या गोष्टी त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कसं हे औषध ड्रग घेणं हे वाईट आहे त्यांना समजून सांगितलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी स्वतःसुद्धा यासाठीचं आदर्श बनलं पाहिजे, रोल मॉडेल बनलं पाहिजे. कारण मुलं ही आईवडिलांच्या किंवा घरातल्या ज्येष्ठ लोकांवरूनच काही सवयी आत्मसात करत असतात. त्यांना व्यायामाची सवय लावली पाहिजे, कारण व्यायाम जर करत असतील तर ड्रग अब्यूजची शक्यता खूप कमी असते. त्याचप्रमाणे मुलांचे जे मित्र असतात, विशेषतः किशोरवयीन मुलं जी दहा बारा वर्षानंतरची जी मुलं असतात, या मुलांचे मित्र कोण आहेत, त्यांची सांस्कृतिक पार्श्वभूमी काय आहे याच्याकडं पालकांनी सतत लक्ष ठेवलं पाहिजे. अधूनमधून या मुलांना घरी बोलवलं पाहिजे, त्यांच्या मित्रांशी चर्चा केली पाहिजे आणि या पद्धतीची मुलं जर तुम्हाला वाटत असतील तर त्यांच्यापासून आपल्या मुलाला दूर ठेवलं पाहिजे.
तर पुण्यातच नाही तर संपूर्ण राज्यभरात ड्रग्जचा सुळसुळाट आपण बघतोय. दरम्यान ड्रग्जच्या या दुष्टचक्रातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर पालकांपासून ते राजकीय नेत्यांपर्यंत सर्वांनीच प्रामाणिक प्रयत्न करणं हे जबाबदारीने आणि जबाबदारीने करणं हे महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे Pune आणि राज्य तसंच देश या ड्रग्जच्या दुष्टचक्रातून कधी बाहेर पडतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. यासह JM Vishesh वेळ झालेली आहे, इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.